सर्वोत्तम नमुना त्या ठिकाणी आहे. सर्व प्रकारचे ग्रीन बिल्डिंगचे नॉर्म्स पूर्ण करणारी, या ठिकाणी निसर्गाचा संपूर्ण वापर करणारी, त्यासोबत एनर्जीचं कन्झर्वेशन करणारी आणि शंभर टक्के जेवढी एनर्जी लागते तेवढी एनर्जी तयार करणारी अशा प्रकारची नेट झिरो बिल्डिंग ही महाऊर्जामध्ये आज तयार झाली. त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. दोन हजार अठरा साली याचं काम सुरू केलं होतं. आज त्याचं उद्घाटन करताना मला अतिशय आनंद होतोय. आणि एवढंच नाही तर ऊर्जेच्या क्षेत्रात आणि अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात महाराष्ट्राने अतिशय उत्तम काम केलेलं आहे. विशेषतः कृषी पंपांच्या संदर्भात आपण जर बघितलं तर गेल्या दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये महाराष्ट्राने पाच लाख पंप लावलेले आहेत. संपूर्ण देशामध्ये चार लाख पंप लागले आणि एकट्या महाराष्ट्राने पाच लाख पंप लावलेले आहेत. दुसरं, सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅटचे फीडर हे आपण त्या ठिकाणी सोलरवर नेतो आहोत. त्याचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे. डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं हा एशियातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे जो आपण दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करणार आहोत. एक अजून टार्गेट आहे की दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरपर्यंत प्रमुख सरकारी इमारती या सगळ्या सोलराईज झाल्या पाहिजेत. त्या दृष्टीनं देखील काम चाललेलं आहे. एकूणच सोलर असेल, विंड असेल, या ठिकाणी हायड्रो असेल, अशा सगळ्या क्षेत्रात आणि हायड्रोजनच्या क्षेत्रात देखील आता महाराष्ट्राने भरारी घेतली आहे.
सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे काल लेखाचं उत्तर लेखानेच तुम्ही दिले.
लेखाचं उत्तर लेखाने दिलेलं आहे, फॅक्ट्स अँड फिगर सहित दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता तरी राहुल गांधी अशा प्रकारचं बोलणं सोडतील.
सर, साहित्य संमेलनाची साताऱ्यात होणार आहे.
साहित्य नव्याण्णव्या साहित्य संमेलन साताऱ्यात झालेलं आहे निश्चित आता सर.
चांगली गोष्ट आहे, आमचं पूर्ण सहकार्य असतंच त्याला आणि चांगल्या पद्धतीनं ते आपण त्या ठिकाणी पार पाडू.
सा- सामाजिक
जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्तांवर जे आरोप होत आहेत त्या बाबतीत चौकशी आणि कारवाई कधी होणार?
असं आहे की ज्या आरोपांमध्ये पुरावे असतील, जिथे तथ्य असेल तिथे पूर्ण चौकशी होईल आणि कारवाई होईल.
सर, बडगुजरांचं काही ठरतंय का?
सामाजिक विभाग
नितेश राणे यांनी सगळ्यांचा बाप म्हणून
आता गिरीश भाऊंना विचारा.
सर, सामाजिक सामाजिक विभाग आणि मागासवर्गीय विभागाचा सामाजिक विभाग आणि मागासवर्गीय विभागाचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणीकडे गेलेला आहे, त्यामुळे त्या विभागावर अन्याय होता असं सांगितलं.
मुख्यमंत्री बसलाय असं वक्तव्य केलंय. घटक पक्षांचा गर्भित इशारा दिलाय.
आता मी हे तिसऱ्यांदा सांगतो आहे, केवळ जनतेने नाही माध्यमाने देखील समजून घेतलं पाहिजे की आपल्या बजेटच्या नॉर्म्समध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांच्या हेडखालीच दाखवाव्या लागतात, त्याची तरतूद ही त्या हेडखालीच करावी लागते आणि म्हणून अजितदादांनी बजेट मांडताना त्या हेडखाली ती तरतूद केली आणि आपल्या बजेटच्या भाषणात हे सांगितलं की आम्ही रेग्युलर तरतुदीपेक्षा किती जास्तीची तरतूद केलेली आहे आणि ती कशाकरता वापरणार आहोत. आपण निधी वळवला केव्हा म्हणतो, दुसऱ्या कामाकरता एखादा निधी ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर जर खर्च केला तर त्याला वळवलं म्हणतो. बजेटमध्ये जर कायद्यानेच तुम्हाला त्या विभागाकरता किंवा त्या घटकाकरता जो पैसा खर्च होतो तो त्या घटकाच्या मंत्रालयात दाखवावा लागत असेल तर ते दाखवणं चूक नाही आणि तो खर्च करणं देखील चूक नाही. मला असं वाटतं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी सांगतो, पैसा कुठेही वळवलेला नाही, त्या विभागातच तो पैसा दाखवणं हे बजेटचं कंपल्शन आहे, त्याप्रमाणे त्या बजेटमध्ये दाखवलेला आहे आणि त्यातनं तो खर्च केलेला आहे.
विरोधक सतत महायुतीत पडते असं सांगतायत.
विपक्ष से होने के विपक्ष के नेता होने के बावजूद भी राहुल गांधी अक्सर चुनाव के बाद इस तरह के सवाल उठाते हैं, इलेक्शन कमीशन पे सवाल उठाते हैं, क्या कहेंगे?
रोखठोकमधून
देखिए, मैं राहुल जी को इतना ही कहना चाहूंगा कि ताउम्र राहुल जी आप यही गलती करते रहे, धूल चेहरे पर थी और आईना पोंछते रहे.
साहेब, सामनाच्या रोखठोकमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करण्यात आलेली आहे की
नितेश राणे यांच्या वक्तव्याबद्दल काय सांगाल सर?
टार्गेट केलं जातं सर.
राजकीय लाभासाठी लष्कराच्या गणवेशाचा वापर केला गेला आणि हा अधिकार कुणी दिला?
सामना काय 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 फार फार खोटं कोणाला सर्टिफिकेट देणारी संस्था आहे की काही त्यांनी खूप मोठं काही काम केलेलं आहे काय? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा सामना होता, आता काय?
Thank you.
तर राहुल गांधी यांच्या आरोपांना पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे. शेरो शायरीमध्ये देखील उत्तर देण्यात आलेलं आहे. आम्ही सगळी आकडेवारी आणि तथ्य राहुल गांधी यांना लेखामधून सांगितलेली आहेत आणि त्यामुळे राहुल गांधी यांनी कोणतेही आरोप करू नयेत असं देखील फडणवीसांनी म्हटलंय.
Zee चोवीस तास.